मागील काही दिवसांपासून राज्यात सतत हवामानात बदल होताना दिसत आहेत. कधी पाऊस तर कधी उष्णता दिसते. दुसरीकडे होळीनंतर उष्णता वाढल्याचे संकेत असताना तापमानात घट झाली आणि राज्यात अवकाळीचे सावट बघायला मिळाले. राज्यातील अनेक भागांमध्ये धुवाधार अवकाळी पाऊस झाला. काही ठिकाणी गारपीट देखील झाली. काही शहरांमध्ये उष्णता वाढताना दिसली. पारा 45 अंश सेल्सिअसच्या पुढे देखील गेला. मात्र आता परत अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. राज्यात पुन्हा पावसाचे संकट निर्माण झाले आहे. हवामान विभागाने राज्यात हलक्या पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. राजस्थानच्या पूर्व भागात वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे विदर्भातून केरळपर्यंत हवेची कमी दाबाची रेषा तयार झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुढील 4 दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. हवेच्या दाबाची ही रेषा विदर्भातून जात आहे. बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणावर राज्याच्या दिशेने येत आहेत. तसेच स्थानिक पातळीवरील तापमानात वाढीमुळे उंच ढगांची निर्मिती होत आहे. यामुळे पुढील 4 दिवस हलक्या पावसाची शक्यता आहे. सध्या राजस्थानच्या पूर्व भागावर वाऱ्याची चक्रीय स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे भारतीय हवामान विभागाकडून पूर्व विदर्भात आज आणि उद्या हलक्या पावसाचा जोरदार वाऱ्याचा इशारा दिला आहे. नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये 3 मे पर्यंत हलक्या पावसाचा अंदाज आहे. बदललेल्या वातावरणामुळे आज आणि उद्या पूर्व विदर्भातील तापमानात थोडी घट होणार आहे. हवामान विभागाने लोकांना बदलत्या हवामानाचा विचार करून सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. या पावसानंतर राज्यात पुन्हा उष्णता वाढण्याची शक्यता आहे. तसेच पालघर आणि ठाण्यामध्ये सुद्धा 5 मेला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा इशारा दिला आहे. तसेच 6 मेला विजांच्या आवाजांसह वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पाऊस आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किमी प्रतितास वेगाने वाहणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने लोकांना बदलत्या हवामानाचा विचार करून सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. या पावसामुळे महाराष्ट्रात आणखी जास्त उष्णता वाढण्याची शक्यता आहे. News police reporter Ashraf Khan, Mumbai.